हमें सस्ते में ना लेना, हर एक का हिसाब रखेंगे. हमें सस्ते में ना लेना, हर एक का हिसाब रखेंगे और हर एक नए मैदान में एक नया किताब रखेंगे. लगा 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 लगा, जबरदस्त एक नंबर आणि एक नंबर म्हणजे एक नंबर मैदान संपन्न झालं खऱ्या अर्थानं पलूस इथं. जबरदस्त लढती आपल्या सगळ्यांना अनुभवत आल्या गटाला, सेमीफायनलला तर काय सांगावं लगा लगा लगा. चांगल्या चांगल्या मातबर बैलांच्या मध्ये आट्या आणि तटीच्या लढती अनुभवत आल्या आणि मजा आली आज खऱ्या अर्थानं मैदान बघताना. जबरदस्त मैदान तर पुन्हा एकदा मोठ्या रकमेचं मैदान सांगलीत म्हणजे भरवण्यात आलं होतं. म्हणजे नक्कीच सांगलीकरांनी आता बैलगाडा क्षेत्राला अजून उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला की असं म्हणलं तर वावगं ठरणार मित्रांनो. आणि अशा या आजच्या मैदानामध्ये अगदी फायनलला टॉपच्या लढती आपल्याला बघायला मिळणार होत्या, ते म्हणजे lakhan आणि चिक्या. म्हणजे बऱ्याच दिवसानंतर अशी टॉपची हत्यारं एकत्र आलेली, म्हणजे अगदी एक तरणं बाण हत्यार आणि एक बैलगाडा क्षेत्रात रुजलेला हत्यार, म्हणजे असं डबल Hindkesari छत्रपती संभाजीनगरकरांचा lakhan, अशी चिक्या आणि लखनची जोडी एकत्र आलेली. म्हणजे असं वाटायला लागलेलं की आज काहीतरी धमाका होणार म्हणजे होणार म्हणजे होणार, पण त्यांना टशन होती ती म्हणजे सम्राट आणि राजा ही जोडी. म्हणजे ज्या ज्या मोठ्या मैदानामध्ये ती जोडी जाते त्या मैदानामध्ये रंगत आणते आणि लढत देते आणि नंबरच घेऊन निघते. अशी राजा आणि सम्राटची जोडी पण फायनल होती, रैनाची जोडी पण फायनल होती. त्यामुळे नक्कीच फायनल जो आहे तो टापरून आणि घापरून होणार होता आणि झाले तसंच. आणि या तिन्हीच गाड्यामध्ये एकदम घासून लढत झाली, पण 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 इथं बाजी मारली ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरकरांचा जुना जाणता Hindkesari lakhan आणि त्याच्या जोडीला नवतरुण तरणा बांड कारुंडेकरांचा चिक्या. लेका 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 जबरदस्त लढत दिली आज त्यांनी आणि पहिला क्रमांक पटकवला. मनापासून अभिनंदन आणि रोख रक्कम तीन लाखाचं बक्षीस स्वतःच्या नावावर केलं चिक्या आणि lakhan, मनापासून अभिनंदन. आणि त्यासोबत जितक्याही गाड्या गुलाल राहिल्या त्या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करावं असतं, तेवढंच त्यांना टशन दिली खऱ्या अर्थानं सम्राट आणि राजे या जोडीला. म्हणजे त्या जोडीचं करावं इतकं कौतुक विदर्भच्या जोडीचं ना कमी आहे, कारण ज्या मैदानात टॉपच्या मैदानात येते आणि टॉपच्या मैदानामध्ये या सगळं मैदानच हादरून टाकते अशी ही जोडी खऱ्या अर्थानं. त्यासोबतच रायना आणि तिच्या जोडीदाराचं नाव मला माहीत नाही, पण रायना पण जबरदस्त पळ दाखवत आज त्यांनी मैदान गाजवलं. त्यांनी खऱ्या अर्थानं सेमी क्रमांक तीनमध्ये बकासुर आणि तिच्या जोडीला चांगला मातबर बैल असताना देखील बकासूरसारख्या मातबर बैलाला तिथे त्यांनी म्हणजे म्हणजे विजय मिळवला त्या जोडीवर आणि त्यांनी फायनलसाठी पात्रता मिळवली. sarja सुद्धा होता, सर्जाला सुद्धा चांगल्या लढत दे दिली, पण मात्र सर्जाची सुद्धा इथं हार झाली. हरकत नाही मित्रांनो, बैलगाडा क्षेत्र इथं कमी जास्त होत राहतं आणि नक्कीच लढती होत राहतात. म्हणजे आज बकासुर sarja अशा मातबर बैलाची हार कुठेतरी जिवारी लागली. म्हणजे दोन दिवसापूर्वी झालेल्या मैदानामध्ये कॉकटेल आणि सर्जाने एकत्र करून एक नंबर केला, तिथून टॉपच्या लढतीमध्ये बकासुर सुद्धा चांगल्या पद्धतीने पूर्ण एक नंबर केला होता चिक्या आणि बकासुर. म्हणजे नक्कीच बाकी आणि चिक्याने तिथे एक नंबर केला, पण आज एक चांगला होता, पण चिक्या पुन्हा एकदा मैदानात आहे. म्हणजे नक्कीच कारुंडेकरांचा चिक्या मधल्या काळात जरासं शांत झाला होता, पण आता हे वादळ पुन्हा एकदा उठले या आणि उठले म्हणजे नुसतं उठलं नाही, मातबर बैल द्या, नौका बैल द्या, कसा द्या, तो पण एक रंगत आणतोय आणि चिक्या बाक्याच्या पावलावर पाऊल ठेवून रंगत आणतोय असं माझं मत वैयक्तिक मत आहे. तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि बकासुर आपली चिक्या आणि लखनची गाडी कशी पळेल ते पण कमेंट करून सांगा. म्हणजे जबराट सेमीला तर निर्विवादच वर्चस्व होतं आणि फायनल पण एकदम ना म्हणजे सीताच्या मार्गाने निकाल घेतला असं म्हणत राहू ठरणार नाही. तेवढीच कौतुक राजा आणि सम्राट या जोडीचं पण कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राम राम.